कार्यक्रमामध्ये जेवणाचा उत्तम बेत असतो. अनेक भोजनभाऊ रुचकर अन्न खाऊन तृप्त होतात, पण त्यामागे असे कष्टकऱ्यांचे हात श्रम करत असतात. आता हे पहा, हे कला आणि कौशल्य त्यांचं किती छान आहे. हे पुरी तळतायत, झटपट पुरी तळण्याचं कौशल्य आहे. 36 सेकंदामध्ये या पुऱ्या त्या तेलात घालायच्या, बाहेर काढायच्या, त्याचा रंग योग्य होईपर्यंत लक्ष ठेवायचं. एक सेकंदसुद्धा त्यांच्या हाताला विश्रांती असत नाही, पण त्यामुळेच आपल्याला रुचकर अन्न मिळते. सर्वजण आपण खाऊन तृप्त होतो. शेकडो लोक एकावेळी जेवायला बसले तरीही अडचण येत नाही. धन्य आहेत हे कलाकार, धन्य आहेत हे श्रम करणाऱ्यांचे हात.